वंदे मातरम मित्रांनो. मित्रांनो, एखादी स्थावर मिळकत आहे, त्या स्थावर मिळकतीमध्ये आपले हक्क आहेत, परंतु आपलं उतार्यावर नाव नाही. ती मिळकत आपल्या मालकीची आहे किंवा त्यातील काही पोर्शन आपल्या मालकीचा आहे, त्या मिळकतीमध्ये आपला कब्जासुद्धा आहे, परंतु त्या मिळकतीच्या उतार्यावर दुसऱ्याचे नाव आहे आणि उतार्यावर दुसऱ्याचे नाव असल्याचा गैरफायदा घेऊन त्या व्यक्तीने ती मिळकत एखाद्या त्रयस्थ व्यक्तीला खरेदी दिली. त्या उतार्यावरील ज्यांचं नाव होतं मालक म्हणून त्यांचा त्या मिळकतीमध्ये हक्कच नव्हता. ज्यांचा हक्क होता त्यांचं नाव नव्हतं आणि ज्यांचं नाव होतं त्यांचा त्या मिळकतीमध्ये हक्क नव्हता. आणि हक्क नसताना सुद्धा त्यांनी एखादं खरेदी खत एखाद्या त्रयस्थ व्यक्तीला दिलं आणि त्या त्रयस्थ व्यक्तीने त्या खरेदी खताच्या आधारे त्या मिळकतीचा कब्जासुद्धा घेतला. कब्जा घेतला, त्या मिळकतीची मालकी मला खरेदी खताने मिळाली असे म्हणून अगदी नावेसुद्धा लावली.